नालासोपाऱ्यातील विनायक नगरमध्ये एक दुर्दैवी प्रकार समोर आला आहे. एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह रुग्णवाहिकेतून त्याच्या राहत्या घरापर्यंत नेण्यास योग्य रस्ता उपलब्ध नसल्यानं कुटुंबियांना हा मृतदेह अडगळीच्या गल्लीतून घेऊन जावा लागला. या घटनेमुळे Vasai विरार शहरात अनधिकृतपणे उभारल्या जाणाऱ्या इमारतींचा गंभीर प्रश्न समोर आला आहे. नागरी नियोजनाचा अभाव आणि मिळेल त्या जागेत होणारी बांधकामं यामुळे नागरिकांना मूलभूत सुविधा देखील मिळेनासं झालंय. स्थानिक प्रशासनाने अशा प्रकारच्या इमारतींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिकांकडून जोर धरत आहे. अन्यथा अशा घटनांमुळे सामान्य जनतेला मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागेल.